मित्रांनो नमस्कार. टॉप क्वालिटी बीटल, काठेवाडी, सोजत आणि गावरान असे 9नग विक्रीसाठी आहेत. किंमतही सांगणार आहे पुढे. हे पहा, सुरुवातीला या दोन गावरान शेळ्या पहा, बाकी पुढे पाहूया. यातली काळी शेळी आहे 4 दातावर आणि पांढरी शेळी आहे फ्रेश 2 दातावर. पांढरी शेळीचं एक वेत झालेला आहे आणि काळ्या शेळीचं 2 वेत झालेला आहे. दोन्ही शेळ्या सध्या खाली आहेत. क्वालिटीमध्ये आहेत शेळ्या, पाहू शकता आपण. या दोन शेळ्याची किंमत सांगितलेली आहे 25,000 रुपये. आणि यानंतर हे पहा काठेवाडी शेळी. ही शेळी आहे फ्रेश 8 दातावर, उंची 40+ इंच, तिसरं वेत, सोबत 2 पिल्लं आहेत बोकड 2 महिन्याचे. या शेळीची आणि पिल्लांची किंमत सांगितलेली आहे 40,000 रुपये. प्युअर काठेवाडी टॉप क्वालिटीमध्ये. आणि यानंतर ही सोजत पाट पहा, ही आहे फ्रेश 2 दातावर, वय 16 महिने, वजन 30+ किलो आहे हिचं, खाली आहे सध्या. किंमत सांगितलेली आहे 20,000 रुपये. प्युअर सोजत टॉप क्वालिटी 20,000 रुपये सांगितलेले आहे. आणि यानंतर बीटल, या दोन पाटी आहेत टॉप क्वालिटी बीटल, फ्रेश 2 दातावर आहेत पाटी, उंची 34-35, वजन 35 ते 40 किलोपर्यंत. दोन पाटीची किंमत सांगितलेली आहे 50,000 रुपये. टॉप क्वालिटीमध्ये पाटी आहेत, पाहू शकता आपण. कानाची लांबी, रोमन नोज, बॉडी स्ट्रक्चर, दबलेले वळलेले शिंग एकदम टॉपमध्ये. आणि यानंतर हा पहा बीटल बोकड, हा 7 महिन्याचा बोकड आहे, उंची 33-34 इंच, वजन 35 ते 40 किलोपर्यंत. किंमत सांगितलेली आहे 35,000 रुपये. टॉप क्वालिटी बीटल, याची पण क्वालिटी पाहू शकता आपण, एकदम टॉपमध्ये, फुल पंच फेस वगैरे. तर मित्रांनो एकूण 9नग आहेत. पूर्ण लॉट घेतल्यास 1,45,000 रुपये किंमत सांगितलेली आहे, थोडंफार कमी होईल. 2 गावरान शेळ्या मोफत दिल्या जातील. KSM goat farm, गाव मिरज, तालुका मिरज, जिल्हा सांगली. मोबाईल नंबर आहे 7798462313. धन्यवाद.